मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो दिवाळीसाठी खास अशी फुलातील दिव्यांची रांगोळी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं असा एक आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथून असा एक पाकळी तयार करून घ्यायची. ही पण आपल्याला एक पाकळीच तयार करून घ्यायची अशी. त्यानंतर आपल्याला अशी एक पाकळी तयार करून घ्यायची. जशा आवडतील तशा आपल्याला एक एक करून अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. आता आपण यामध्ये गुलाबी रंग भरून घेऊयात सगळ्या पाकळ्यांमध्ये. अशाच पद्धतीने सर्व पाकळ्या गुलाबी रंगांना रंग आपल्या सर्व पाकळ्यांना रंग देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण अशा पांढऱ्या रंगाच्या सगळ्यामध्ये अशा लाईन देऊन घेऊयात. आता इथं आपण दिवे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं पण आपल्याला एक दिवा काढून घ्यायचा आहे मोठा.
आता आपण यामध्ये रंग देऊन घेऊयात. आतमध्ये मी केशरी रंग देऊन घेत आहे. निम्म्यापर्यंत आपल्याला केशरी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिरवा रंग भरून घेऊयात यामध्ये. आपण या ज्योतींमध्ये आपण लाल रंग भरून घेऊयात. वरती आपण फक्त पांढऱ्या रंगाचा शेड देऊन घेऊयात. यामध्ये मी हिरवा रंग देऊन घेत आहे. असे आपण वेल काढून घेतलेले आहेत यामध्ये, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर इथं जो आपल्याला रिकामा स्पेस दिसत आहे त्यामध्ये आपण अशा लाईन देऊन घेऊयात. दोन्ही बाजून आपण असे फक्त वेल काढून घेऊयात. किंवा इथं आपण असा मोराचा आकार सुद्धा आपण देऊ शकतोय.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली आपली रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.